आता सकाळ सकाळी उठले, आजचा दिवस आहे सहावा आणि चालल्यावर चालत पाच ओव्हरटेक मारत मारत आल्या पालखी जवळ. बघू शकता तर पालखी थांबवली इथं. सर्व अजून साई बंधू आमचे मागे आहेत, जाम मागे आहेत. आम्ही पुरं आल्यावर व्हिडिओ शूटिंग चालले वाटतं जायचं इथं. गाईज बघा वन ऑडिओ प्रोफेशनल लाईट आणि इफेक्ट्स आपल्या साई साई भक्तांना गाईज फ्री मध्ये सेवा उपलब्ध करून दिले. गाईज साई सेवक आहेत खूप मोठे आहे आमच्या गावातले गणेश गायकर. तुम्हाला दाखवतो आता वरती जाऊन. बघू शकता गाईज आतमध्ये आका सेटअप केलेला आहे. आता आम्ही आलतो इथं फोटोशूट करायला, असं पालखी तिथं थांबली बघा आणि आम्ही एवढं डोंगर चढून गेलो वरती फोटोशूट करायला. आता चालल्या परत पालखी जवळ, तुम्हाला दाखवतो काय त्या. गाईज कसली चक्की आहे, पवन चक्की, तर कमेंट करून नक्की सांगा. चालता चालता फोटो इथं पालखी थांबले परत एकदा. इथं फ्रुट्स आहे, पेटी पण आहे गाईज कसली तरी. असं लिहिलेलं आहे
इलेक्शनची पेटी दिली भावाने आम्हाला, याबद्दल शुभेच्छा. मत टाका आमचे बॉगर लोकांना. हा.
गाईज. बघा ढोकला घालायचे तो आणि आता अजून काय काय आहे? समोसा, गुलाबजामुन आणि काय कचोरी. कचोरीत ना बघू, माझी पण पेटी घालतो. सगळ्यांना सेमच असेल ना?
काय आता चालल्यावर चालत चालत पुढं म्हणजे आलो आम्ही. हे बघा, तर ऊसाची ना टमाट्याची शेती आहे. हा काय ते ऊस आहेत ना, मग काय आहे?
ती उसा आहेत की कुठल्या अंगांची तुला उसा वाटत?
हे काय ते नाही नाही आतमध्ये सांगतो आम्ही.
आतमधली ती पण उसा आहेत की आतमधली? मक्क आहेत ते मक्क.
काय माहिती मका आहेत का?
बघ जरा नीट.
ठीक आहे गाईज, मका आहेत ते ऊस नाही. ही हो मका आहेत. मग आंबे झाड पेरू येतात. तर काय चालता चालता जरा थांबले आहो. आणि तुम्ही बघू शकता इथं कसली मीटिंग जमले, काय म्हणजे सीन आहे समजलं नाही. पालखी थांबले इथं आणि माझ्यासाठी थांबले नंतर काय झालं इथं सीन काय?
आईस्क्रीम सोडा.
बघा गाईज सगळे इथं थांबले. आईस्क्रीम सोडा गाईज, आज मंडळाला आईस्क्रीम सोडा आहे. कोणच्या तर्फे म्हणजे कोणच्या तर्फे?
भूमिरक्षक चालक मालक सेवाभावी संस्था नावडे रिक्षावाले तर्फे त्याला पदयात्रीना दरवर्षाप्रमाणे हे वर्ष दुसरे, या दुसऱ्या वर्षी आम्ही थंडाची सोय केलेली आहे. त्या- त्याबद्दल अ, ओम साई पदयात्री मित्र मंडळाचे सचिव राजेश म्हात्रे यांचे हार्दिक अभिनंदन करते आणि अशी सेवा त्यांच्याकडून हमेशा होईल ही ईश्वरचरणी प्रार्थना, साई प्रार्थना. तुमचे दोन शब्द अध्यक्ष खजिनदार बोलतील आणि आमचे स- सदस्य बोलतील. साई बाबा की.
जय.
अशीच सेवा दरवर्षी करा तुम्ही आणि सर्व पदयात्रेना तृप्त करून टाका. त्याबद्दल मंडळ तुमचा सर्वांचा आभारी आहे. धन्यवाद.
तर आजची ही सेवा भूमी रक्षक रिक्षा चालक मालक संघटना नावडे यांच्यातर्फे करण्यात आलेली आहे. हा खास आईस्क्रीम सोडा अलिबाग वरनं आलेला आहे.
आले.
अलिबाग वरनं आईस्क्रीम सोड्याची व्यवस्था भूमिरक्षक रिक्षा चालक मालक संघटना यांच्यातर्फे झालेली आहे. मी अध्यक्ष या नात्याने, मंडळाचा अध्यक्ष या नात्याने भूमिरक्षक रिक्षा चालक मालक संघटनेच्या सर्व कमिटी पदाधिकारी सभासदांचा आभार मानतो. जशी सेवा आपण गेल्या वर्षी दिली तशीच सेवा या वर्षी सुद्धा देत आहेत आणि पुढचे पुढे तुम्ही देत राहाल हीच आपल्या आशा बाळगतो आणि मी तुमचं सर्वांचं आभार मानतो. धन्यवाद.
जय.
आज आपल्या ओम साईराम पदयात्री पदयात्रेचे पदाधिकारी मान्य श्री आपले राजाभाऊ यांनी, म्हणजे त्यांचा एक भूमिरक्षक रिक्षा चालक मालक संघटना आहे, त्यांनी आपल्या पदयात्रीच्या सर्व साई भक्तांना हा अलिबाग कोयनाडवरून आईस्क्रीम सोडा, त्याचबरोबर हा मसाला मसाला सोडा दाखवा, हा मसाला सोडा, अशा प्रकारे थंडावाची सोय केलेली आहे. त्याकरिता आपल्या स्पेशली राजाभाऊ म्हात्रे व तसेच रिक्षा भूमिरक्षक चालक मालक संघटना यांचे सहर्ष स्वागत आणि खूप खूप आभारी आहे. ओम साई राम पदयात्री नावडे.
ब्लॉगर ब्लॉगर कधी उभा मोबाईल पकडतो?
त्याला केसकडीत जेवण आल्या.
ब्लॉगर कधी उभा मोबाईल पकडतं का?
नाही,
हा, हे ब्लॉगर उभा उभा पकडतो.
आडवा. हा, मग तो मिनी ब्लॉग बनवत असल.
कसा मिनी ब्लॉग?
मिनी ब्लॉग सरलाच असत.
असा लगे असा मग लगे असा करतो, असा लगे असा फिरवतो.
असा पण मिनी ब्लॉग होत. कुठला आहे, कुठला ब्लॉगर आहे?
यो मला वाटतं भेकड्याचा होता वाटतं. भेकड्या ते पावता बघ वरणा बोले त्या एरियातलं होता वाटतं.
हा हा,
काय की ते असत ना अर्ध.
चला मग.
चला कुठं?
साईराम. चला काही चालू आता धावत धावत. आमची गँग गेले पुरं. काही आता पोचला इथं स्टॉप जवळ. बघू शकता ह्यो देऊल आहे. तर थांबल्या पालखी थांबल्या वाटतं. बघू शकता गाईज चाल्यान आणि मागचा सनसेट बघा, एकच नंबर. पालखी थांबवली काय बघा गाईज. नावड्याचा बाबू ड्रायव्हर असले इथे. ओम साईराम. काहीच थांबा जरा, दर्शन घेऊन दाखवतो मग आतमध्ये काय. HARSHAD काय काढायचे आता?
फोटो काढायचे.
ॲस्टेमिक फोटो कोणचं तुझं का? बघू ॲस्टेमिक फोटो कसा असा एक पोस्ट दे ना. काय सनसेट एकच नंबर झाले गाईज आज. अय, याने ॲस्टेमिक फोटो काढायचा कसलं.
बघा
बघा स्ट्रेचिंग चालू आहे इथे.
आता तोडा ना एक साईडला.
गाईज, कसं लाईन बसल्या.
ट्रेकिंग जिमला जातो.
व्ह्यू बघा गाईस, कसला भारी आले गाईस. असं वाटतं का शार्प्या लावल्या दोन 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 शार्प लावल्या. पेट्रोल पंप चमकत. साई बंधू आमचे पुढे गेलेत, चला आपण पण त्यांच्या सोबत. बघा इथं थांबल्या होता पालखी जरा थांबले. हे बघा अभिषेक दादा बसले इथं. दादा कधी बसून येतो तू?
काल दिवस.
हा.
कधीपासून तू विचारतोय?
म्हणजे तू कितवा वर्ष आहे?
असं सांगणार तू काय काय विचारणार आहे.
वाटाच्या वळणाची आल्या पायाला ते पोर. पायी चालत येईल साई बाबा मी शिर्डीला, पायी चालत येईल साई बाबा मी शिर्डीला, पायी चालत येईल साई बाबा मी शिर्डीला, पायी चालत येईल.